लोकराज्य News 24, नवा शोध नवी बातमी.
येवलेवाडीमध्ये पानसरे नगर येथे एका इमारतीमध्ये प्रवेश करत असताना चालू चारचाकी वाहनानं MH 12 BT 9834 अचानक पेट घेतला. कार मालक सागर धनराज नाबारिया कार चालवत असताना समोरील बाजूस अचानकपणे धूर निघत असल्याचं लक्षात येताच त्यांनी गाडी बाजूला घेतली आणि गाडीतून खाली उतरले. तेवढ्यात समोरील बाजूनं आगीची तीव्रता वाढल्यानं गाडी समोरील बाजूनं जळली असल्याची माहिती मिळताच घटनास्थळी कोंढवा बुद्रुक अग्निशमन दलाची वाहने दाखल झाली होती. त्यानंतर जवानांनी पाण्याचा मारा करून आग पूर्णपणे आटोक्यात आणली. या घटनेमध्ये कोणीही जखमी किंवा जीवितहानी झाली नाही. आग आटोक्यात आणण्यासाठी जवान तांडेल, सोपान कांबळे, वाहनचालक योगेश जगताप, फायरमन तेजस खरिवले, अर्जुन यादव यांनी विशेष प्रयत्न केले. लोकराज्य न्यूज 24साठी प्रतिनिधी जयसिंग शिंदे, कोंढवा, पुणे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.